मित्रांनो, महाशिवरात्रीच्या दिवशी घराला आंब्याचे तोरण का बांधावे? मित्रांनो, महाशिवरात्री या वर्षी ही महाशिवरात्री आठ मार्च शुक्रवारच्या दिवशी येणार आहे. अगदी काही दिवसातच महाशिवरात्री येईल. हा दिवस अत्यंत पावन, पवित्र, शुद्ध आणि सगळ्यात मोठा वर्षाचा दिवस मानला जातो. मित्रांनो, भगवान शंकर आणि माता पार्वती यांच्या विवाहाचा दिवस म्हणून महाशिवरात्रीचा दिवस हा ओळखला जातो आणि म्हणूनच या महाशिवरात्रीच्या दिवशी शिव पार्वतीचे पूजन, होम हवन, उपवास अशा विधी करण्यात येतात. त्यासोबतच घराच्या मुख्य दाराला सजवायचे असते, घराच्या समोर रांगोळी काढायची असते, संध्याकाळी दोन दिवे लावायचे असतात आणि त्याचसोबत महाशिवरात्रीच्या दिवशी घराच्या मुख्य दाराला आंब्याचे तोरण लावायचे असतात. मित्रांनो, आंब्याचे तोरण हे हिंदू धर्मामध्ये शुभ मानले जाते. असं मानलं जातं की आंब्याचे तोरण हे सणावारांच्या दिवसांमध्ये शुभ कार्यामध्ये लावले जाते. या आंब्याच्या तोरणामुळे घरात सुखसमृद्धी येतात, देव देवता प्रसन्न राहतात, सकारात्मक ऊर्जा घरात येते, नकारात्मकता घरातून बाहेर जाते. शुभ प्रतीक या आंब्याच्या तोरणाला मानले जाते. म्हणून महाशिवरात्रीच्या या दिवशी आपण आंब्याचे तोरण आपल्या घराच्या मुख्य दाराला लावले तर महादेव आणि पार्वती प्रसन्न होतात, सर्व विघ्न दूर होतात, सर्व इच्छा पूर्ण होतात, घरात सुख समृद्धी नांदते. तसंच महाशिवरात्री असू द्या, मकर संक्रांती असू द्या, दिवाळी, दसरा असू द्या, या दिवशी सुद्धा आपण फुलांच्या तोरणासोबत आंब्याच्या पानांचे तोरण सुद्धा लावायला पाहिजे. तर आता आठ मार्चला महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही सुद्धा तुमच्या घराच्या मुख्य दाराला आंब्याच्या पानांचे तोरण अवश्य लावा. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.